बघा, एका बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 24 किलोमीटर व प्रवाहाच्या दिशेने 28 किलोमीटर अंतर जाण्यास 6 तास लागतात आणि त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 30 किलोमीटर व प्रवाहाच्या दिशेने 21 किलोमीटर जाण्यास 6 तास 30 मिनिटं लागतात. तर बोटीचा संथ पाण्यातील प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न सोडवायचा कसा? मित्रांनो, या प्रश्नाला जर सूत्र समीकरणात टाकलं तर हा प्रश्न अर्धा घंटा घेतल्याशिवाय राहत नाही आणि प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका मिनिटात सादर करायचे. लक्ष द्या, इथं लिहा, प्रवाहाचा विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग आणि इथं वेळ लागणारा. लक्ष द्या, लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्या प्रकरणामध्ये बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 24 किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने 28 किलोमीटर एवढं अंतर जाण्यास 6 तास लागतात. हा लागणारा अवधी 6 तास इथं मांडा. दुसऱ्या प्रकरणामध्ये त्याच बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 30 किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने 21 किलोमीटर अंतर जाण्यास 6 तास 30 मिनिटे, 6 तास 30, 6 तास आणि 30 मिनिटे एवढा अवधी लागतो. तर प्रश्न केला, बोटीचा संथ पाण्यातील प्रवाहाचा वेग किती? लक्ष द्या, प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? मित्रांनो लक्ष द्या, हा फरक म्हणजे वजाबाकी 28 वजा 24 4 किलोमीटर. ही वजाबाकी 30 मधून 21 वजा करा 9 किलोमीटर. आता हा फरकांचा फरक, काही काही गोष्टी लक्षात ठेवा. हा फरकांचा फरक बघा, या 9 मधून 4 काढा 5 किलोमीटर. 5 किलोमीटर हे फरकांचा फरक आला. आता हा वेळेतील फरक बघा, पहिल्या प्रकरणामध्ये या बोटीला 6 तास लागतात, दुसऱ्या प्रकरणामध्ये बोटीला 6.5 तास लागतात. मग हा वेळेतील फरक वाटल्यास इथं असं लिहा, वेळेतील फरक. वेळेतील फरक म्हणजे काय तर वजाबाकी, अर्थात 6.5 तासातून 6 तास वजा म्हणजे 30 मिनिटे. हा वेळेतील फरक आहे. वेळेतील फरक 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास, म्हणजे काय अर्धा तास. इथं समोर किलोमीटर, हे वेळेतील 30 मिनिटे फरक म्हणजे जर का 5 किलोमीटर, तर आपल्याला बोटीचा संथ पाण्यातील प्रवाहाचा वेग म्हणजे ताशी वेग विचारला. अर्ध्या तासामध्ये हा वेग 5 किलोमीटर आहे. तर इथं प्रश्न करा, एका तासामध्ये वेग किती, तर 5 आणि त्यामध्ये 5 मिळवा, अर्थात 10 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, बोट प्रवाह किंवा प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.